नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सातवी मराठी यामधील कविता आहे पंधरावी असे जगावे याचा स्वाध्याय पाहणार आहोत. सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, जोड्या लावा. अ गट आणि ब गट दिलेला आहे, त्यामध्ये कवेत अंबर घेताना याचं उत्तर आहे पाय जमिनीवर असावेत. दुसरं आहे काळीज काढून देताना ओठांवर हसू असावे. तिसरा आहे शेवटचा निरोप देताना जगाला गहिवर यावा. आणि शेवटचा आहे इच्छा दांडगी असेल तर अनेक मार्ग मिळतात. आता प्रश्न दुसरा आहे, खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. आणि याचा अर्थ आपल्या शब्दात आपल्याला इथे लिहायचा आहे आणि तो तुम्हाला इथे व्यवस्थित लिहून दिलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा, संकटात कसे वागावे हे कवितेच्या आधारे तुमच्या शब्दात लिहा. आणि याचं उत्तर आहे संकटांना न घाबरता सामोरे जावे, त्यांना अत्तरासारखे छातीवर झेलावे, डोळ्याला डोळे भिडवून निडरपणे संकटाचा सामना करावा, संकटांना जशास तसे उत्तर द्यावे. पुढचा प्रश्न पाहूया. संकटांना न घाबरता तोंड द्यावे याविषयी तुमच्या वाचनात आलेल्या प्रसंगाचे वर्णन करा. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला तुमच्या शब्दात लिहायचं आहे. तुम्ही जे पुस्तक वाचलं आहे त्यामधील प्रसंग तुम्ही लिहू शकता. तुम्हाला येथे उदाहरण म्हणून मी हे उत्तर दिलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. प्रश्न पाच आहे, कवीने या कवितेतून दिलेला संदेश तुमच्या शब्दात सांगा. उत्तर, संकटाचा सामना न घाबरता हसतमुखाने करावा, दिव्य कामगिरी करतानाही वास्तवाचे भान ठेवावे, परोपकार करतानाही हसतमुख असावे. आता पुढे आपल्याला वाक्प्रचार व अर्थ यांच्या जोड्या लावायच्या आहेत. नजर रोखणे, निर्भयपणे पाहणे. दुसरं आहे पाय जमिनीवर असणे, वास्तवाचे भान ठेवणे, हसू ओठांवर असणे, आनंद होणे, कवेत अंबर घेणे, अशक्य गोष्ट शक्य करणे. आणि शेवटची जोडी आहे काळीज काढून देणे, प्रिय गोष्ट दुसऱ्याला देणे. आता पुढचा प्रश्न आहे, कवितेतील शेवट समान असणारे शब्द आपल्याला लिहायचा आहे. अत्तर, उत्तर, सत्तर, बेहत्तर आणि कातर. दुसरा शब्द आहे ताऱ्यांची आणि त्याचं उत्तर आहे स्वप्नांची, नक्षत्रांची आणि ज्यांची. तिसरा शब्द आहे जाताना आणि याचं उत्तर आहे देताना आणि घेताना. आता पुढचा प्रश्न पाहूया. खालील अधोरेखित शब्दांसाठी समानार्थी शब्द वापरून ओळी पुन्हा लिहा. यामध्ये आपल्याला अंबर यासाठी समानार्थी शब्द वापरायचा आहे आणि उत्तर लिहायचं आहे पाय असावे जमिनीवरती कवेत आकाश घेताना.
आता यामधील दुसरं वाक्य पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामध्ये आपल्याला आव्हानाचे हा शब्द अधोरेखित केलेला आहे, त्याऐवजी आपल्याला स समानार्थी शब्द वापरायचा आहे. असे जगावे छाताडावर संकटाचे लावून अत्तर. तिसरं वाक्य हे यामध्ये मार्ग या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला वापरायचा आहे. असे दांडगी इच्छा ज्याची वाटा तयाला मिळती सत्तर. पुढचं वाक्य आहे नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. यामध्ये आयुष्याला याऐवजी आपल्याला जीवनाला हा समानार्थी शब्द लिहून हे वाक्य पूर्ण करायचं आहे. पुढे आपल्याला का कातर हा शब्द अधोरेखित केलेला आहे आणि त्याऐवजी त्याऐवजी आपल्याला कापरा हा शब्द वापरून हे वाक्य लिहायचं आहे. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपले स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.